नमस्कार मंडळी. मंडळी, राशन धारकासाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. अन्न व सुरक्षा विभागाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अशी माहिती देण्यात आलेली आहे. जे काही राशन असेल, आपल्याला 3 महिन्याचं राशन हे एकत्र दिलं जाणार आहे. मग यामध्ये कोणते राशनधारक पात्र केले जाणार आहे, कोणत्या राशनधारकाला हे राशन एकत्र मिळणार आहे, 3 महिन्याचं राशन एकत्र मिळणार आहे, याविषयी थोडक्यात आपण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे राशनधारकासाठी एक महत्त्वपूर्ण अशी माहिती अन्न व सुरक्षा विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं माहिती आणि एक लेटरसुद्धा प्रकाशित करण्यात आलेले आहे. आणि या राशनधारकासाठी जे काही 3 महिन्याचं राशन असेल हे एकत्र वाटप केलं जाणार आहे. कारण तर जे काही पावसाचा विभाग असेल, पावसाचा सुरू होत आहे आणि जून असेल, मे असेल, जुलै असेल, या 2 ते 3 महिन्यातील यामध्ये मोठ्या प्रमाणात असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि जे काही गैरसोय असेल, जे काही अन्न सुरक्षा असेल किंवा पुरवठा विभाग असेल, त्यांच्या माध्यमातून जे काही खेड्यापाड्यापर्यंत राशन पाठवण्यात येत असते, म्हणजे ट्रकच्या माध्यमातून, वाहनाच्या माध्यमातून, आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरसोय होईल अशा पद्धतीने कुठेतरी शंका सरकारला आहे. त्या कारणाने जे काही राशन असेल आपल्याला 3 महिन्याचं, मे, जून, जुलै या 3 महिन्याचं राशन हे एकत्र वाटप केलं जाणार आहे. यामध्ये BPL धारक असतील, जे काय अन्न सुरक्षेच्या माध्यमातून जे काय अंत्योदयाचे नागरिक असतील त्यांना सुद्धा हे राशन दिलं जाणार आहे. BPL धारकासाठी सुद्धा राशन वाटप केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही केशरी राशनधारक असतील, ज्यांना नियमित राशन मिळते, अशा नागरिकांना हे महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. 3 महिन्याचं राशन अन्न व सुरक्षा विभागाच्या माध्यमातून हे वाटप केलं जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती अन्न सुरक्षा विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत हे राशन येत्या काही दिवसात हे वाटप केलं जाणार आहे. 3 महिन्याचं राशन हे आपल्या नागरिकांना दिलं जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती अन्न व सुरक्षा विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. जय शिवराय.